हे साई मंदिर उत्सव समिती आणि पंचक्रोशीतील पत्रकार संघाने जे मला इथे बोलवलं आणि हा साई साई प्रसाद दिला त्याबद्दल त्यांचे आणि आपल्या सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक मी आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आता व्यासपीठावर खूप मोठी मोठी मंडळी उपस्थित आहेत. आत्ताच्या आपल्या मुख्य डॉक्टर बालनाथ महाराजांनी जे व्याख्यान दिलेलं आहे तो म्हणजे माझ्यासाठी म्हणजे एक स्तंभित करणारा सगळा अनुभव होता. इतकं मनापासूनचं एक तळमळीचं सांगणं किंवा व्याख्यानाद्वारे हे मी खूप दिवसानंतर पहिल्यांदा ऐकतोय. मी थोडक्यातच माझं मनोगत असं व्यक्त करतोय की मी चाळीस वर्षापासून आयुर्वेद व्यावसायिक आहे. व्यावसायिक याचा अर्थ उपचार तज्ज्ञ नव्हे, मी आयुर्वेद औषधांमध्ये काम करतो, औषध वितरणाचं. फक्त त्याच्यामध्ये एक फरक असा आहे की आता ज्या आईवडिलांच्या आपल्या जीवनातील त्यांचं स्थान याचा उल्लेख बालनाथ महाराजांनी केला, तोही माझ्या बाबतीत जो झालेला आहे तो मला इथे सांगायला आवडेल. तो असा की एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी चालू होती देशामध्ये. त्यावेळेस मी आणि काही तरुण मंडळी आम्ही जयप्रकाश नारायणच्या आंदोलनामध्ये भारावून आम्ही त्यात भाग घेतला होता. आणि त्यानंतर मग जेव्हा त्या आम्ही परीक्षा दिल्या नाही, आंदोलनात भाग घेतला होता वगैरे, अशा गोष्टी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर वडिलांनी एकच गोष्ट आम्हाला सांगितली की आता शिक्षण तुम्ही तुमच्या पायावर पडायचं आहे, स्वतःच्या पायावर करायचं आहे, पण जर कधी तुमचा पाय चुकला, घसरला तर बापाचं नाव तुम्ही काढून टाकायचं, मी म्हणणार नाही हे पोरगं माझं आहे म्हणून, म्हणजे नीती सोडून करायचं नाही. आईनं त्यावेळेस असं सांगितलं होतं की देवानं जिथं चोच निर्माण केलेली आहे तिथं दाणा पण निर्माण केलेला आहे आणि नीती सोडून दाणा खायचा नाही, मग आपल्याला देव काही कमी पडू देत नाही. आणि ह्या जेव्हा आयुर्वेद व्यवसायामध्ये जेव्हा मी उतरलो तेव्हा हा कानमंत्र मिळाला, कारण व्यवसाय हा नंतर काही वर्षांनी उतरलो, हा कानमंत्र मिळाला की तू औषधाचं दुकान चालवणार आहे, तुझ्या दुकानामध्ये कोणीही मौज मजेसाठी औषध घ्यायला येणार नाहीये, काहीतरी वेदना घ्या, स्वतःच्या वेदना घेऊन येणार आहे, तर औषधं त्यांच्या जागी त्यांचं काम करतीलच, पण तुझ्या वागण्यातूनच असं त्यांना अनुभूती आली पाहिजे की तुझ्या वागण्यापासून त्यांना बरं वाटलं पाहिजे, असा माणूस म्हणून तू वागलास तर खरा व्यवसाय केला. आणि खरं सांगतो की बॅचलर होतो त्यावेळेस आणि या सगळ्या गोष्टी मनामध्ये ठासून राहिल्या. कदाचित मी काही खूप मोठं काम केलेलं नाही, पण आंत्रे साहेबांना आणि ह्या लोकांना का वाटलं मला माहिती नाही आहे, मला इथे ह्या पुरस्कार हा द्यावा. माझ्या दृष्टीने हा फक्त माझ्यासाठी प्रसाद आहे. पण आईवडिलांची शिकवण पुढे खूप काही घडवून जाते, त्यातल्या फक्त दोन तीन गोष्टी दोन तीन मिनिटांमध्ये मी सांगणार आहे की त्यामुळं काय काय मला करावंसं वाटलं. मित्रांनो, जेव्हा मी आयुर्वेदाचा व्यवसाय सुरू केला त्याबरोबर वाचनही केलं. मनकर्णिका पब्लिकेशन नावाचं माझा एक प्रकाशन संस्था पण आहे, त्याच्यामध्ये फक्त आयुर्वेद, अध्यात्म, हेल्थ सायन्स याच्यावरची पुस्तकं आम्ही पब्लिश करतो. आता याचं या निमित्तानं वाचनाशी संबंध आल्यानंतर असं लक्षात आलं माझ्या की आयुर्वेद हा तर एक सूर्य आहे, म्हणजे भारतीय शास्त्रांची भारताची ओळख जर द्यायची असेल तर आयुर्वेद, भारतीय शास्त्रीय संगीत, गणित, आपली वास्तुरचना, वास्तुशिल्प ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी स संबंधित आहेत आणि ही आपली खरी ओळख आहे. कारण इतका सखोल अभ्यास आयुर्वेदाचा त्याच्यामध्ये ऋषीमुनींनी आणि याच्या आधी झालेल्या सर्व आचार्यांनी केलेला आहे. पण दुसऱ्या बाजूने असं होतं, सामाजिक विचार काही डोक्यात असायचे की मला कधी कधी असं वाटायचं हे सूर्य तळपतायत पण इथे दिव्याखाली अंधार पण आहे. मग दिव्याखाली अंधार याचा अर्थ असा की आत्ता जर मी यातल्या कोणत्याही दहा लोकांना जर म्हटलं किंवा रस्त्यावरच्या दहा लोकांना अडवून विचारलं की आयुर्वेद म्हणजे काय, तर माझा अनुभव असा आणि आपली सहमत व्हाल की खऱ्या अर्थानं कोणी आयुर्वेद समर्पकपणे सांगू शकणार नाही. पण दुसऱ्या बाजूने आम्ही आयुर्वेद हे एक्सपोर्ट करणं, औषधं एक्सपोर्ट करणं, हे ज्ञान जगात पसरवणं याच्या आम्ही गप्पा करतो. पण आत्ता बाळनाथ महाराजांच्या याच्यातनं लक्षात आलं की आयुर्वेदाला अध्यात्माची आणि मानवतेची जोड असल्याशिवाय ती खरी चिकित्सा होऊ शकत नाही आणि आधी आपल्या इथल्या मातीतल्या लोकांनाच ते नीट समजलं पाहिजे. मग त्यासाठी आम्ही प्रकाशन विभाग सुरू केला आणि सर्वसामान्यांना आयुर्वेद समजेल अशा भाषेत आम्ही जाणकारांकडनं, तज्ज्ञांकडनं पुस्तकं लिहून घेतो आणि ती जास्तीत जास्त लोकांकडनं प्रसिद्ध करतो. त्यासाठी आयुर्वेद ग्रंथ मंजरी नावाचा आम्ही एक दालनही तिथे सुरू केलेलं आहे. आता याच्यामध्ये जे अनुभव आले ते फक्त एक सामान्य तुमचा भाऊ म्हणून, सामान्य माणूस म्हणून तुमच्याशी शेअर करतो. तो असा की व्यवसाय करताना माझ्या असं लक्षात आलेलं आहे की मी व्यवसाय की दोन पैसे मी मिळवतो, पण खरं सांगू का, मी आज चाळीस वर्ष व्यवसाय करणार माणूस ठामपणे असं मी सांगू शकतो की आम्ही जे औषध विकतो तुमच्यासाठी असतील तर वीस पंचवीस टक्के असतील, पंच्याहत्तर टक्के हे इंडस्ट्रीसाठी, माझ्या नफ्यासाठी, वितरकांच्या नफ्यासाठी, कंपनीसाठी, गव्हर्नमेंटच्या रेव्हेन्यूसाठी अशी आहेत. आणि माणूस म्हणून कुठेतरी असं दुखतंय की ज्यांची अशी औषधं परचेस करण्याची कपॅसिटी नाही आहे, मुलांचा पा पालनपोषण करतील का औषधामध्ये खर्च करतील, त्यांनी काय करावं. बाळनाथ महाराजांसारखे कोणीतरी एखादी व्यक्ती असा तारा असेल की मोफत औषधोपचार देतात, पण सगळीकडे तर ते शक्य नाही आहे. तर यावरून मला एक सर्वांना असं सुचवायचं आहे माझ्या अनुभवातून जे मी अनुभवलं आणि जाणलं ते असं की एक गोष्ट आपण मला सांगा की आजारी पडायला कोणी औषध घेतं का? सांगू शकाल? घेतं का आजारी पडायला औषध? नाही घेत. मग मी तुम्हाला असं म्हणतो की आप आपण आजारी का पडतो याची कारणं तर शोधली पाहिजे की नाही? कारण जर आजारी पडायला औषध घेत नाही तर का आपण आजारी पडलो त्याची कारणं शोधणं म्हणजे परत स्वतःचा शोध झाला, परत स्वतःकडे जाणं, म्हणजे अध्यात्माची वाट या इथून पण सुरू होते. आणि एक थोडंसं धाडसाचं स्टेटमेंट मी करतो, ते सर्वत्र लागू नाही पण बऱ्याच अंशी लागू पण आहे की जर आजारी पडायला औषध घेतलं नाही तर बरं व्हायला कशाला औषध पाहिजे, असा बऱ्याच आजारांबद्दल म्हणू शकतो, सर्व सगळं सर्व आजारांबद्दल नाही. मला यातून तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आता जगामध्ये काय झालेलं आहे की औषध ही सेवा एक वैद्यांपर्यंत, डॉक्टरांपर्यंत सीमित आहे. म्हणजे डॉक्टर तुम्हाला माणूस म्हणून खूप चांगली ट्रीटमेंट नक्कीच देतात, देतील, आपल्यासाठी देव पण असतात, केमिस्टवाले देतील, पण जगामध्ये औषध हा शिक्षणाप्रमाणेच एक मोठा व्यापार झालेला आहे, मोठा रेव्हेन्यू मिळवून दिलेला घटक झालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये माणसाच्या सगळ्या क्षमतांचं शोषण करण्याचं, म्हणजे आर्थिक आणि सगळ्या क्षमतांचं शोषण करण्यामध्ये कदाचित दुर्दैवानं औषध इंडस्ट्री फ्रंटलाईनमध्ये असेल. आणि माणूस मला असं वाटतं की मला हे जर करायचं असेल तर मी एकटा बदलू शकणार नाही आहे, कारण मी फक्त बदलायचं म्हटलं तर भिंतीवर डोकं आपटून फक्त कपाळमोक्ष करून घेईन मी. पण बदलायचं असेल तर ज्योत से ज्योत लगाते चलो ही जी एक एक गाणं आहे आणि जी संकल्पना आहे की त्याच्यामध्ये आपण स्वतः स्वतःला आधी विचारा, मी आजारी का पडलो, त्यासाठी आयुर्वेद समजून घ्या, आयुर्वेदाची दिनचर्या समजून घ्या, ऋतुचर्या समजून घ्या, प्रकृती समजून घ्या. ते समजून घेणं खूप अवघड काम नाही आहे, म्हणजे अगदी एखाद्या मोठे महर्षी असं काही नाही आहे. वाचनातून आणि अनुभूतीतून तुम्ही समजू शकता आणि स्वतःच्या कुटुंबाला निसर्गोपचार आणि आयुर्वेदाच्या दिनचर्येमार्फत तुम्ही बरेचसे सक्षम ठेवू शकता की कमीत कमी औषधामध्ये तुम्ही बरे व्हाल, कधी कधी औषधाची गरज पडणार नाही. मग त्याच्यामध्ये ऋतुचर्या दिनचर्यामध्ये अनेक गोष्टी येतात, वेळेअभावी मी विस्तार ते सांगत नाही आत्ता. हा एक भाग आहे. आणि मला दुसऱ्या एक दोन गोष्टी अशा सांगायच्या. समजा एखादा खूप कोणत्या दुर्धर आजारी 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 पडला, असे रुग्ण मी पाहिलेले आहेत, तर ते अश्रू ढाळतात की माझ्या नशिबात काय आलं, माझ्या नशिबात काय आलं. मला त्यांना रवींद्रनाथ टागोरांचं एकच वाक्य सांगावं असं वाटतं की तुम्ही सूर्य पाहू शकला नाहीत, सूर्य तुमच्या जीवनातून निघून गेला आणि म्हणून तुम्ही जर रडत असाल तर तुमचे अश्रू तुम्हाला जीवनातलं नयनरम्य चांदणं बघू देणार नाहीत. म्हणजे काय की एखादी व्याधी दुर्धर झाली, दुर्धर व्याधीनं तुम्ही जकडला असला म्हणून आनंद संपला असं कधीच मानू नका. कारण अशी पण माणसं आहेत की जी पूर्ण दोन पायाने अधू असताना देखील त्यांनी नोबेल प्राईज मिळवलेले आहेत. तर फक्त मला सांगायचं एवढं की लहान मुलं आता यापुढे कोणालाही पूर्वीसारखी चार पाच सहा सात मुलं होणार नाही, एक किंवा दोनवर सगळे थांबतायत. मग आता तुम्ही त्याचे लाड कौतुक जर खरंच करायचे असेल, खरंच पॅरेंटिंग ज्याला आपण म्हणतो की पालकत्व करायचं असेल, तर मी असं म्हणेन तुम्ही बाकीचे खर्च कमी करा, पण बाळाला सकस आणि चांगलं अन्न ते शास्त्र समजून किंवा त्या त्यामागचं जे काही विज्ञान आहे ते समजून तिकडे लक्ष द्या आणि त्याचे शारीरिक आणि मानसिक दोन्हीही त्याच्या प्रकृतीमध्ये समतोल कसा साधता येईल हे जर केलं तर तुम्ही खूप मोठं काम केलं. कारण समाजाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या समाजाला, देशाला हीच गरज आहे की शारीरिक आणि मानसिक अवस्था ही संतुलित असली पाहिजे आणि ते बरंचसं करणं आपल्या स्वतःच्या हातात असतं. म्हणजे एक असं पण लक्षात घ्या की जसं एक ज्ञानेश्वर माऊलींनी एक असं म्हटलेलं आहे, म्हणजे सकस मानसिकतेसाठी सगळ्यांना माहिती आहे, पसायदान जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामधल्या चार ओळींनी मला खूप भुरळ घातलेली आहे. त्यात म्हटलेले भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, ह्या प्लॅटफॉर्मवर जो जे वांचिलं ते असते लाभो. याचा जर नीट अर्थ समजला तर माझं असं मत आहे की आपण कोणत्याही मानसिक आजाराने ग्रस्त असलेलं असू आणि याचा जर अर्थ समजला बाहेर यायला आपल्याला खूप चांगलं त्याची मदत होईल. भूता परस्परे म्हणताना त्यांनी जीवा परस्परे पण म्हटलं नाहीये. पंचमहाभूतांनी निर्माण झालेल्या प्रत्येक तत्वाचं एकमेकाशी मैत्र असावं. मग तिथे जात, धर्म, देश, वंश काय काय आलं, काही आले नाहीये. पंचमहाभूतांनी निर्माण झालेलं आपण सगळ्यांशी आपण मैत्र करावं.
दुरितांचे तिमिर जावो, ज्यांच्या याच्यामध्ये अज्ञान आहे बस त्यांचा तो अज्ञान जावो. आणि त्याच्या पुढचा त्यांनी म्हटलेलं आहे की विश्व स्वधर्म सूर्य पाहो. त्याचा अर्थ मी असा घेतलेला आहे की ज्या विश्वाला सूर्य बघतो तेथे एकच मानव धर्म असावा, करुणेचा असावा, दयाधर्म असावा. आणि ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे काही मागाल ते का मिळणार नाही, नक्कीच मिळेल. तर ही भूमिका आपल्या मनामध्ये पक्की रुजवून घ्यावी असं मला वाटतं. आणि माझं मनोगत मी संपतो, काही चुक संपवतो, काही चुकलं असेल तर क्षमा मागतो आणि सर्वांना आरोग्यदायी आनंदी जीवनाच्या शुभेच्छा देतो. साईबाबांची श्रद्धा आणि सबुरी याचे अनेक अनुभूती मी घेतलेल्या आहेत आणि श्रद्धा ही भावना भावनेची आहे असं मी मानतो आणि सबुरी ह्या विवेकाचा भाग आहे. जर आपल्या श्रद्धेमध्ये जर विवेक असेल तर त्या विवेकाने विवेक जागा जागृत असल्यामुळं चुकीच्या मार्ग चुकीच्या मार्गावर पाऊल पडलं जाणार नाही, पडलं तर लगेच येईल. कारण हे सांगण्याची गरज अशी की आज धर्म आणि अध्यात्म हे वेगळे करण्याची गरज आलेली आहे. कारण विवेक जर नसेल तर त्या धर्माला काही अर्थ नाही आहे, त्या धार्मिकतेला काही अर्थ नाही. आणि विवेक असेल तर तुम्ही ते माना नका म्हणून माणूस म्हणून तुमची उंची खूप मोठी आहे. कारण लिव्हिंग लाईफ ह्युमन साईज, माणसाच्या जन्माला आलेला तर माणसासारखं जगा, ही एक संकल्पना जगण्याची ही आपण समजून घेतली पाहिजे. एक शिवराम कारंत नावाचे एक शेवटचं सांगतो आणि संपवतो, कन्नड साहित्यिक होते. त्यांना एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर साली कधीतरी त्यांना हे मिळालं होतं, सन्मानी याच्यानं ज्ञानपीठाने सन्मानित झाले होते. त्याच्या आधी वि स खांडेकरांना मिळालं होतं. तर शिवराम कारंथांना जेव्हा पत्रकार मुलाखत घ्यायला गेले ते माझी मुलाखत वगैरे काय नाही माझी माझी मी काय असं मोठा माणूस नाही आहे आणि हे नाही मी मोठा माणूस नाही म्हणताना अनेक उदाहरणं दिली. शेवटी पत्रकार मागे लागलेच तर त्यांनी दोन सूत्र सांगितले आणि मुलाखत संपवली. ते म्हणे मी कसं जगत आलो ते सूत्र सांगतो आणि ती माझी मुलाखत. तर ते मला फक्त सगळ्यांना ऐकायचं आहे. शिवराम कारंतजी म्हणाले की मी जन्माला आलो तेव्हा ही भूमी, ही सृष्टी, हा समाज, ही संस्कृती ही आहे याच्यापेक्षा अधिक आनंदी, अधिक सुखमय आणि अधिक सृजनशील बनवून मला इथून निघून जायचं, म्हणजे मी माणसाचं जगलो, माणसासारखंच जगलो. एवढं बोलून माझं मी मनोगत संपवतो. नमस्कार आणि धन्यवाद.